न तांदूळ भिजवायचं टेन्शन, न वाफवायचं टेन्शन आणि न लाटायचं टेन्शन. कुकरच्या काही सिट्ट्यातच असे आपण तिप्पट फुलणारे तांदळाचे पापड अगदी झटपट बनवणार आहोत. सोप्या पद्धतीने झटकीपट असे तिप्पट फुलणारे तांदळाचे पापड करणार आहोत. तांदळाचे आणि पाण्याचे प्रमाण अगदी परफेक्ट आणि योग्य प्रमाणामध्ये हे पापड तयार होत असतो. जिभेवर टाकताच हे पापड विरघळतात. असे हे पापड नक्की बनवून पहा, अगदी खुसखुशीत. आणि व्हिडिओ हा स्किप न करता लास्टपर्यंत पूर्ण पहा. तर चला तर या रेसिपीला आपण लगेचच सुरुवात करूया. अगदी परफेक्ट तांदळाचे पापड बनवण्यासाठी मी येथे एक वाटी हे तांदूळ घेतलेले आहे. तर मी हा रेशनचा तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही कोणताही जुना तांदूळ घेऊ शकता. सर्वात अगोदर हे तांदूळ मी अगोदर निवडून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तांदूळ हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. रेशनचा तांदूळ असल्यामुळे या पाण्यामध्ये काळपटपणा हा भरपूर असते. तर 3 ते 4 पाण्याने हे तांदूळ आपल्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. 3 ते 4 वेळा पाण्याने धुतल्यानंतर त्यातील सर्व पाणी मी हे निथळून घेतलेले आहे, साईडला काढलेले आहे आणि फक्त तांदूळ हे ठेवलेले आहे. हे तांदूळ आपण सुकवणार नाही किंवा याचे पीठही काढणार नाही. तर कुकरमध्ये पाणी टाकून हे तांदूळ आपल्याला टाकून घ्यायचे. त्यासाठी कुकरमध्ये मी ज्या वाटीने हे तांदूळ घेतलेले त्याच वाटीने 3 वाट्या मी इथे पाणी घेतलेले आहे. तुम्हाला जर 1 किलो किंवा 2 किलोचे हे तांदळाचे पापड करायचे असले तर एका मोठ्या पातेल्यामध्ये ज्या भांड्याने तुम्ही तांदूळ हे मोजून घेतलेले त्याच भांड्याने 3 वेळा हे पाणी टाकून घ्यायचं. म्हणजे तांदळाचे आणि पाण्याचे प्रमाण हे चुकत नाही. आता त्यामध्ये 1 चम्मच मी येथे मीठ टाकून घेते. फार जास्त हे मीठ नाही टाकायचं, मीठ कमी असेल तर चालेल, पण मीठ जर जास्त थोडंफार झालं तर पापड हे खारट होऊ शकतात, त्यामुळे मीठ हे कमीच टाकायचं. आता त्यामध्ये मी 1 चम्मच पापड खार हे टाकून घेते. पाणी हे एकदम चांगलं आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता हे टाकलेले सर्व मी एकदा मिक्स करून घेते, फिरवून घेते कुकर आणि धुवून घेतलेले सर्व तांदूळ मी येथे टाकून घेते. ज्यांना तांदळाचे पापड हे बनवायला कठीण जातात ना, त्यांच्यासाठी अगदी सोप्यात सोपं हे पापड कसे बनवायचे हे आपण पाहत आहोत. कुकरमध्ये आपण तांदूळ टाकतो ना, तर अगदी सोपी ही प्रोसेस असते आणि सोपे असतात करायला. पाणी नॉर्मल गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चम्मच हे मी येथे जिरे टाकून घेतले. जिरे हे चांगलं मिक्स करून घ्यायचं पाण्यामध्ये.
पळीनं असं या प्रकारे जिरे हे मिक्स केल्यानंतर आपल्याला लगेचच कुकरचं झाकण हे बंद करून टाकायचं आणि लो हीटवर आपल्याला किमान 4 सिट्ट्या हे कुकरच्या काढून घ्यायच्या. कुकरचे 4 सिट्ट्या झालेल्या आहेत, त्याच्यावरचे झाकण मी काढून घेतले. तुम्ही पाहू शकता मस्त गाळ भात झालेला आहे. आपण चमच्याच्या साहाय्याने बघणार आहोत, अगदी स्मूथसुद्धा झालेला आहे आणि गाळसुद्धा झालेला आहे. आणि मस्त प्लेन होईपर्यंत आपल्याला हे तांदूळ हे भात घोटून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम हे लोच ठेवायचे आहे. तुम्ही पाहू शकता मस्त घोटून घेते मी त्याला, म्हणजे चिकासारखं त्या भाताला आपल्याला घोटून घ्यायचं आहे. थोडंसं या भाताला मी घोटून घेतलेलं आहे आणि किमान 3 मिनटं मी लो हीटवर हे शिजून घेते. 3 मिनिटांनंतर मी गॅस हे बंद करते. गॅस मी येथे बंद केलेला आहे. आता यामध्ये मी 1 चम्मच हे लाल मिरची पावडर टाकून घेते. तुम्ही लाल मिरची पावडर टाकले नाही तरी काही हरकत नाही, असे देखील तुम्ही पापड हे बनवू शकता. पण मी मसाले पापड तांदळाचे करणार आहे, त्यामुळे मी 1 चम्मच हे लाल मिरची पावडर हे टाकून घेतले आणि चांगलं हे मस्त असं फिरवून घेतलं. थोडंसं कोमट हे भात मी करणार आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये टाकून बारीक, शक्य होईल तेवढं मी मिक्सरमध्ये टाकून बारीक करणार आहे. मिक्सरमध्ये थोडं थोडं टाकून अशा प्रकारे मी भाताची हे प्युरी करून घेतलेली आहे. असं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून भाताचे या प्रकारे केलेले आहे. म्हणजे कागदावर टाकल्यानंतर आणि वाळवल्यानंतर पापड हे छान असे स्मूथ होतात आणि कुठेही भाताचा कण हा शिल्लक राहणार नाही. आणि जर भात हा थोडाफार कच्चा राहिला तरी पण काय हरकत नाही. कुकरच्या सिट्ट्या काढल्यानंतर ते थोडं 3-4 मिनटं शिजवल्यानंतर आणि मिक्सरच्या भांड्यामधून बारीक अशी त्याची मिश्रण केल्यानंतर पापड तरी पण आपले चांगले होतात. अगदी तांदळाचे पापड हे सोप्यातली सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. अशी ही पद्धत, अशी ही ट्रिक तुम्हाला कोणीही आजपर्यंत सांगितलेली नसेल. अशा पद्धतीने हे ट्रिक मी तुम्हाला सांगितलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही पापड हे बनवलाल तर तुमचे हे पापड अगदी परफेक्ट होईल. म्हणून पाण्याचे आणि तांदळाचे प्रमाण हे अगदी परफेक्ट असायला पाहिजे. अजून एकदा मी सांगते, ज्या भांड्याने तुम्ही पाणी घेतलेला त्याच भांड्याने तुम्ही 3 वाटी हे पाणी टाकून घ्यायचं. पाणी कडकडीत गरम करून घ्यायचं, त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. पापड खार हे टाकायलाच हवं, म्हणजे पापड खार टाकल्याने पापड आपले मस्त असे तेलामध्ये फुलतात, पापड हे छान बनून तयार होतात, अगदी खुसखुशीत.
क्रिस्पी असे पापड हे बनतात. मिक्सरच्या भांड्यामध्ये भात हे टाकल्यानंतर शक्य होईल तेवढं आपल्याला हे बारीक असं त्याची पेस्ट हे बनवून तयार करायची आहे. आणि कागदावर टाकताना त्याला थोडंसुद्धा तेल हे लावून घ्यायचं नाही. तुम्ही तेल लावून जर पापड या प्रकारे जर टाकलात तर खाताना हे तेलामध्ये तळताना पापड हे तेलकट तेलकट लागतात आणि पापडांना हा वास लागतो. म्हणून कागदावर किंवा कापडावर टाकताना अजिबात तेलाचा वापर करायला नाही पाहिजे. अगदी सोपी आहे ते पापड करायला. तांदूळ भिजवायचं नाही किंवा पीठ हे काढायचं नाही किंवा पीठ हे तांदळाचं न मळता अगदी कुकरच्या 4 शिट्ट्यामध्ये आपण हे पापड बनवून दाखवलेले आहे आणि खायला तेलकट हे पापड होत नाहीत. अशा प्रकारे पूर्ण एक दिवस मी फॅनखाली हे पापड वाळवून घेणार आहे. दुसरे दिवशी हे उन्हात वाळवणार. अशा प्रकारे मी पापड हे 2 दिवस उन्हामध्ये हे वाळवून घेतलेले आहे. एक दिवस मी फॅनखाली हे पापड वाळवून घेतले. 2 दिवस हे पापड उलट सुलट करून उन्हाला हे वाळवून घेतले. चांगलं कडक उन्हामध्ये 2 दिवस हे पापड वाळवून घ्यायचं. अशा प्रकारे पापड मी वाळवून घेतले. आता मी तुम्हाला हे पापड थोडंसं असं तळून दाखवते. त्यासाठी कढईमध्ये तेल टाकून तेल हे छान असं गरम होऊन दिलं. त्यानंतर पापड हे टाकून घेतले. तुम्ही पाहू शकता तिप्पट हे पापड फुललेले आहेत. तर तळलेला हा पापड साईडला काढणार आहोत, प्लेटमध्ये काढणार आहोत आणि दुसरा पापड देखील आपण अशाच प्रकारे तळून घेणार आहोत. तर त्याच कढईमध्ये मी दुसरा पापड देखील तुम्हाला तळून दाखवते. तुम्ही बघू शकता मस्त असा फुललेला आहे आणि खायला खरंच खूप छान आहे. मी येथे लाल मिरची पावडर टाकल्यामुळे चवीला हे पापड अगदी छान लागते. त्या मिरची पावडरमध्ये जिरे आणि धने असल्यामुळे तर हे पापड खूपच टेस्ट असं लागते. मस्त असं तेलामध्ये पापड हे फुलतात, म्हणजे आपले पापड हे खमंग मस्त असं बनलेले आहेत. विशेष म्हणजे हे पापड अगदी तेलकटही होत नाही, म्हणजे हे पापड तळताना तेलही आपलं खूप जायची गरज नाही. आणि हा जर तुम्हाला भाजून जरी खायचा असेल तर अशा पद्धतीनुसार हे पापड भाजले जातात. इतके पातळ हे पापड बनवून तयार घेतलेले आहे, आपण तयार केलेले आहेत. तर तुम्हाला तोडून दाखवलेला आहे हा पापड अगदी असं खुसखुशीत झालेला आहे. तिखट टाकल्यामुळे या पापडाचा असा हा रंग छान असा आलेला आहे. तर हा व्हिडिओ पाहून तुम्ही हे पापड नक्की बनवून पहा आणि पापड हे कसे झाले हे कमेंट अनुसार कळवा. तुम्हाला आवडेल अशा पद्धतीचा सोप्या पद्धतीने आपण पापड हे बनवून तयार केलेला आहे. तुम्हाला ही जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका सोप्या पद्धतीनुसार, जेणेकरून आपली रेसिपी ही छान अगदी परफेक्ट होईल कमी मेहनतीमध्ये. तर पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसोबत. Thank you.